स्वतःचं घर चालवण्यासाठी जरांगे पाटलावर भुंकण्याचा काही लोकांनी चालू केलाय धंदा, पण सगळ्यांच्या बापाला पुरून उरला संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील नावाचा जातवान बंदा. पण ह्या व्हिडिओमध्ये पैसे घेऊन भुंकणाऱ्या विकाऊ बाजारू लोकांची पोलखोल करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपली प्रतिक्रिया व्हिडिओ बघत असताना कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर भुंकल्याशिवाय ह्या लोकांची कुठंच डाळ शिजत नाही, यांचं कुठंच हलत नाही सूत्र. कारण यांना जरांगे पाटलावर भुंकण्याच्या पहिले ओळखत सुद्धा नव्हतं गल्लीतील काळं कुत्रं. मालकाने तुकडा टाकला की नुसतं संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलावर भू भू करायचं आणि मग एकदा मालकाने दक्षिणा दिला की त्या दक्षिणाची टल्ली व्हायचं, मस्त राहायचं दारू पिऊन आणि लोकांना उल्लू बनवायचं. वडापाव खाऊन दारू पिऊन चार पैशामध्ये विकल्या जाणारे लोक हे रात्री साहेबाकडून स्क्रिप्ट लिहून घेतात, उद्या जरांगे पाटलावर आम्ही काय बोलू, असा या लोकांचा धंदा आहे चालू. आणि हा एक ती संगी वानखेडे नावाची बाई आहे, बाई जातीला कलंक आहे आणि तिचं तोंड कशावाने दिसतं हे करुणा मुंडे यांनीच सांगितलं आहे, मला इथं सांगायची गरज नाही. आणि तुम्हाला तिचं तोंड कशावाने दिसतं त्या संगी वानखेडीचं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ह्या संगी वानखेडीचं सकाळ संध्याकाळ दुपार जरांगे पाटलांचा खाल्ल्याशिवाय हिचं भरत नाही पोट. ही बाई निव्वळ भिकार चोट. ती संगी वानखेडी, तो वाघमाऱ्या नावण्या आणि तो नकली केसावाला वडापाव आणि आज काही हौशी नवशे यांनी संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलावर भुंकण्यासाठी निव्वळ यांनी बनवली टोळी. पण ह्या कुत्र्याची एवढी होऊन सुद्धा टोळी यांना स्वतःची नीट भासता येईना पोळी. ह्या नालायकांना हे माहीत नाही आपण बापाची चप्पल घातली म्हणजे पोरं कधी बाप बनत नाही. सकाळ संध्याकाळ दुपार हे सगळे पाटलावर एवढे भुंकतात, पण पाटील यांना अजिबात देत नाही भाव. पाटलांनी पाटलाच्या तोंडून ह्या भिकार चोटांचं एकदा सुद्धा घेतलं नाही नाव, म्हणून यांनी रचलेला यांचा फसत चालला डाव, कारण यांची लायकी फक्त काय वडापाव. पाटलांची बरोबरी करायला चालला हा वडापाव नकली केसावाला टाकला. पोलिसांनी याच्या चारी तांगड्या धरून याला डायरेक्ट गाडीत नेऊन फेकला. साहेबांनी हड्डी टाकलेल्या आवलाद्यांनी एक लक्षात घ्या, संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील जीवाचं रान करताय, रक्ताचं पाणी करताय केवळ समाजाच्या भल्यासाठी, आणि तुम्ही जीवाचं रान करताय कशासाठी? फक्त पैशासाठी.
घर चालवण्यासाठी, गाड्या घेण्यासाठी, प्रॉपर्टी कमवण्यासाठी तुम्ही फक्त पाटलाची कॉपी करू शकता. पाटलाची बरोबरी तुमच्या 100 पिढ्या करून होणार नाही, कारण त्यासाठी माणूस जातवान लागतो. बांधवांना, व्हिडिओ कसा वाटला? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय. एक मराठा, कोटी कोटी मराठा.